नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाट पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बागड्याची रेसिपी दाखवणार अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने. म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीने बागा बागड्याचा रस्सा त्याचप्रमाणे फ्रायसुद्धा बघतो आणि बऱ्याचशा रेसिपीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवर केलेले आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी अशी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने मी आज तुम्हाला बागड्याची रेसिपी दाखवणार आहे. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बागडे घेतले, दोन मोठे बागडे होते आणि ते काप करून स्वच्छ धुवून घेतले. ह्यातले मी अर्धे फ्राय करणार आणि अर्धे भाजी करणार आहे. आणि भाजी करण्यासाठी मी खास असे हे तोंडाचे भाग असतात, त्याचप्रमाणे थोडेसे पोटाचे असतात, ते मी भाजीला वापरणार आणि मधले तुकडे आणि शेपूट थोडंसं आपण फ्राय करणार आहोत. आता त्यासाठी मी खास चिंच घेतली होती आणि चिंच म्हटलं तर ही थोडीशी गरम पाण्यात भिजन भिजत घातली. त्याच्यानंतर ह्याचा आपण कोळ काढून घेतलेला आहे. बागड्याचं कालवण बघणार आहे, त्याच्यासाठी मी चिंचेचा जो कोळ काढलेला आहे त्याच्यामध्ये मी एक थोडंसं असं पाव चमचा तांदळाचं पीठ घालते आणि मिक्स करून घेते. पीठ आहे ना हे मिक्स करून घेतलेलं आहे, मी हे बाजूला ठेवते. आणि आपण आता ना बागडे फ्राय करणार सर्वप्रथम. त्याच्यासाठी आपण थोडंसं मसाले ते मॅरिनेट करून ठेवूया. फ्राय करण्यासाठी मी आता मसाला घालणार आहे. तो मसाला म्हटलं तर आपला घरगुती जो वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तोच मी घालणार आहे. जवळजवळ मी हा दीड चमचे घालते. तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. पाव चमचा हळद, थोडंसं मीठ घालूया. अर्ध लिंबू घेतले आणि त्याचा रस काढलेला आहे तो घालूया. हिरवं वाटण घालूया एक चमचा. हिरवं वाटण कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे. बरेच जण सांगतील की मी बऱ्याच वेळा असं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण आपल्या चॅनलवर कसं नवीन नवीन सबस्क्रायबर असतात, नवीन नवीन आपली फॅमिली जोडली जाते, त्यांच्यासाठी मला पुन्हा हे रिपीट करावं लागतं. आणि जर का तुम्हाला कुणाला पुन्हा हिरवं वाटणचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही नक्की मला सांगा कमेंट करून, तर मी आपण पुन्हा आपण त्याचा व्हिडिओ बनवूया. आता हे सर्व मसाले टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून हा सर्व मसाला हा बागड्यांना लागला पाहिजे. मसाला आहे ना हा बागड्यांना लावून घेतलेला आहे. आता हे थोडे आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण कालवण बघूया. बागड्याचं कालवण बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी थोडासा असा कढीपत्ता घालते, थोडासा हाताने असा चुरगळून घ्यायचा आणि तो टाकायचा, त्यामुळे सुवास खूप छान येतो. आपल्याला कसं स्वतःचा एक वैस वास असतो, त्याच्यामुळे कढीपत्ता घातला ना की खूप सुंदर अशी भाजी म्हणजे कालवण खूप छान बनतं, त्यामुळे नेहमी थोडासा कढीपत्ता घालावा. आता एक मी मोठं टॅमॅटो घेतले आणि उभं असं कट करून घेतलेलं आहे, ते घालूया, मिक्स करून घेऊया. थोडंसं टॅमॅटो आहे ते आपण शिजवून घेऊया. आणि ह्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहे, त्यामुळे आंबट अशी भाजी तयार होते. जर का तुम्हाला ह्यामध्ये ना टॅमॅटो नसेल घालायचा, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, कारण ज्या लोकांना जास्त आंबट आवडत नसेल तर त्यांनी फक्त चिंचेच्या कोळवर भाजी केली तरी सुद्धा चालेल. पण थोडंसं आम्हाला कसं बागड्याचं कालवण थोडं आंबट असलं का खूप छान लागतं, म्हणून मी टॅमॅटो आणि चिंचेचा कोळ देखील घालणार आहे. थोडंसं हिंग पावडर घालायचे एक पाव चमचा, कारण बागडे कसे खूप वातूक असतात, त्याच्यामुळे जेवढं थोडीशी हिंग पावडर घालायची तेवढी चांगली.
मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर टॅमॅटो थोडंसं लवकर कोमजतं म्हणून थोडंसं मीठ ह्याच्या अगोदरच घालायचं. एक चमचा मोठा हिरवं वाटण घालते. मिक्स करून घेऊया. ही सर्व प्रोसिजर आहे ना आपल्याला मंद आचेवर करायची आहे, जेणेकरून हे टॅमॅटो वगैरे करपू नये. एखाद दोन मिनटं असं परतवून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारं असं हे बागड्याचं कालवण आहे आणि चवीला ना एक नंबर लागते. भातासोबत तर खूप छानच लागते. कारण कसं बऱ्याच जणां बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने बागड्याचं कालवण बनवत असतात. मी आज आपली अगदी घरच्या पद्धतीने जशी मी कालवण बनवते बागड्याचं त्याचप्रमाणे आज तुम्हाला दाखवत आहे. एक दोन मिनिटं असं व्यवस्थित परतवायचं, जेणेकरून हिरव्या वाटणाचा जेवढा कच्चापणा आहे ना तो सगळा निघून जातो. वाटण आहे परतवून झाले. आता ह्यामध्ये मसाले घालूया. एक पाऊण चमचा मी हळद घालते आणि आपला घरगुती मसाला. मसाले म्हटलं तर मी कुठल्याही जास्त असं मसाल्याचे वापर करणार नाहीये. अगदी घरगुती साहित्यामध्ये आपण आज बागड्याचं कालवण बनवणार आहोत. त्याकरता मी जवळजवळ हे अडीच चमचे ह्यामध्ये मसाला घातले. तुम्ही जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला घाला तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घेऊया. आणि कालवणासाठी मस्त अशी ग्रेव्ही रेडी झाली आहे आणि कलर देखील बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. बागडे घालते, मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर एखाद मिनिटासाठी आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवायचे. वाफ दिलेली आहे, आपण झाकण खोलूया आणि ह्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालूया. मिक्स करून घेऊया. आता इथे ना तुम्हाला चिंचेचा कोळ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं जर का तुम्हाला पाणी वाढवायचं असेल, म्हणजे जर का पाणी थोडंसं कालवण म्हणजे रसा वाढवायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा पाणी घालायचा. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. कारण जसं आपल्या घरामध्ये जशी माणसं असेल तशी आपण नेहमी रसा कालवण ठेवत असतो आणि काही काहींना कसं भरपूर असा रसा लागतो, काही काहींना कमी रसा लागतो, त्यामुळे आपल्या आवश्यकतेप्रमाणे इथे कालवण ठेवून द्यायचं आहे. कालवण आहे ना हे मी रेडी करून घेतलं आहे. आता आपण झाकण ठेवून मंद आचेवर एक पाच मिनिटासाठी ही भाजी आहे आपण शिजवून घेऊ. त्याचं कालवण होईपर्यंत मस्त असे आपले बागडे आहेत हे मॅरिनेट झालेले आहेत. आता फ्राय करण्यासाठी मी हे जवळजवळ तांदळाचं पीठ घेतले तीन चमचे आणि ह्याच्यामध्ये मी थोडासा असा रवा घालणार आहे आणि आपण मिक्स करून घेऊया.
मिक्स केल्यानंतर हे मॅरिनेट केलेले सर्व बागडे आहेत ना त्याला आपण पीठ हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पिठामध्ये मी कुठलेही मसाले घालणार नाही आहे, कारण आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये आज बघणार आहोत. आणि असे पीठ लावून घ्यायचं, मस्त असं लावून घ्यायचं, असं दाबून वगैरे असं घ्यायचं थोडंसं बागड्यांना आणि त्याच्यानंतर हा बाजूला ठेवून द्यायचा, दुसरा देखील लावून घ्यायचा. पीठ व्यवस्थित लागलं ना का बागडे आहेत ना एकदम कडक असे फ्राय होतात. आता मी बाकीच्या बागड्यांना सुद्धा हे पीठ असं लावून घेते. एक साईडला ना बागड्याचं कालवण देखील उकळते, मस्त असं कालवण रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण ना बागडा फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता हे बागडे आहेत आपण फ्राय करून घेऊया. आणि आपण जो मसाला रेडी केला होता ना तो सुद्धा असं व्यवस्थित बागड्याला लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला देखील व्यवस्थित बागड्यांना लागतो आणि वेस्ट देखील होत नाही. कालवण आहे हे रेडी झाले. आपण ह्यावर ना थोडीशी अशी कोथिंबीर घालायची बारीक कट करून. मी गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये कोथिंबीर घालते आणि त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचे. आणि मस्त असं बागड्याचं कालवण आहे ना एक नंबर झाले. कलर बघू शकता खूप छान आले आणि रसा देखील ना एकदम जाडसर असा झालेला आहे. आता हे सर्व असं मिक्स करायचं आणि पुन्हा आपण झाकण ठेवून देऊया, तोपर्यंत आपले बागडे सुद्धा फ्राय होतील. एक दोन ते तीन मिनिटांसाठी मी मंद आचेवर हे बागडे आहेत हे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. बागड्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल की बागड्यांमध्ये दोन प्रकार असतात, एक तेली बागडे म्हणतात आणि एक काटेरी बागडे म्हणतात. काटेरी बागडे म्हटलं तर असे बागडे असतात ना ह्याच्यावरती मोठाच्या मोठा असे काटे असतात आणि त्याला आपण खास काटेरी बागडे असे म्हणतात. बागडे आहेत ना मी मस्त असे फ्राय करून घेतात, एकदम कडक असे फ्राय झाले ते बघा, तुम्हाला आवाज देखील येत असेल. आता मी गॅस बंद करते आणि एक आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बागडे सुद्धा फ्राय झालेत, कालवण सुद्धा मस्त असं झालेलं आहे, बघू शकता. हा हा काय रस्सा झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. अगदी जसं आम्ही आमच्या घरगुती पद्धतीने आज कालवण बनवतो बागड्यांचं त्या पद्धतीनेच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चवीला ना एक नंबर लागतं आणि भातासोबत म्हटलं तर खूपच छान लागतो आणि रसा देखील खूप छान झालेला आहे, एकदम जाडसर असा रसा झालेला आहे.
झणझणीत आणि आंबट तिखट असं मस्त कालवण दाखवलं आहे आणि चवीला एक नंबर झालेला आहे. त्याचप्रमाणे बागडा फ्राय देखील दाखवला आहे. आज ज्या रेसिपी दाखवल्यात ना मी बागड्याच्या, त्या आमच्या पद्धतीने जसं आमच्या ह्या भागामध्ये कालवण बनवलं जातं त्याच पद्धतीने मी तुम्हाला आजचा व्हिडिओ दाखवला आहे. आणि हे भातासोबत खाण्यासाठी एक नंबर लागतं आणि त्यासोबत जर का मुळा किंवा कांदा असेल तर आणखीन एक नंबर असं चवीलाही जेवायला दोन घास ना अधिकच जातात. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अगदी घरगुती बागडे फ्राय आणि भा कालवण कसं बनवलं जातं ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं टिप्स फॉर लाईफ हे सुद्धा चॅनल आहे, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्याच्यातसुद्धा खूप छान छान मी व्हिडिओ अपलोड करते आणि टिप्स फॉर लाईफ हे चॅनलवर दहा दिवसातनं एकदा व्हिडिओ अपलोड होत असतो. पाटील किचन ब्लॉग ह्या चॅनलवर आठवड्यातून दोन वेळा म्हणजेच मंगळवार आणि शुक्रवार संध्याकाळी सहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो आणि मंगळवारी व्हेज जास्तीत जास्त व्हिडिओ असतो आणि शुक्रवारी नॉनव्हेजचा असतो. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.